राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, नमः पार्वती पते.
दक्षिण दिग्विजयाच्या वाटेवरचा मागोवा घेत मी आलोय आज विजापूरला. विजापूर, त्याच्या प्रवेशद्वारावरती आजही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आहे. इथे का जायचंय? बहमनी साम्राज्याच्या पाडावानंतर त्याचे पाच भाग पडले. त्यातीलच एक हा अली आदिलशाह यांचा विजापूरचं साम्राज्य, जिथला अफजल खान जो स्वराज्यावरती चाल करून आला, तोही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर टिकला नाही. ते साम्राज्य आपल्याला बघायला जायचं आहे. असं हे बलाढ्य साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं क्षणात संपवलं, हे आपल्याला बघायला जायचं आहे. दक्षिण दिग्विजयाच्या वेळेस हंबीरराव मोहिते कसे आत घुसून अली आदिलशहाचा पाडाव केला, हे बघायला जायचं आहे. म्हणून एक विजापूर हे छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याचं प्रतीक म्हणून आपण ते बघायला जायचं आहे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज.